नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज अरे पण हा ब्लॉग मी सकाळी टाकणार, त्यामुळे रातचं जरी केला तरी गुड मॉर्निंग म्हणतो मी. आज अं, मी आलो आहे आमच्या गावाकडे. या ठिकाणी तुम्ही पाठीमाग बघू शकता, ही आमची बॅच आहे दोन हजार पाच सालची. मराठी शाळेतली सात सात सात, पण पाच साल एकत्र होतो का नाही? चार पाच सहा सात का असा ना, त्या सालची बॅच आहे. आज तब्बल अठरा ते वीस वर्षात आम्ही भेटतोय सगळेजण. आणि मला खूप उशीर झाला ऍक्च्युली, सॉरी सगळ्यांना बरं का, घरची इमर्जन्सी प्रॉब्लेम होता. आम्हाला बघा अं, सकाळी अकरा वाजता जमा व्हायचं असं ठरलं होतं, पण आता चारला फक्त पंधरा मिनिटं कमी तेव्हा मी आलो. पण आलो, सगळ्यात महत्वाचे सगळे कामं सोडून आलो मी. या ठिकाणी सगळेजण आहेत, मी सगळ्यांची ओळख करून देणार आहे. आणि तब्बल अठरा वर्षातनं मी कोणाकोणा तर बघतोय, सगळ्यांची तोंड बदलून गेल्यात, कोणाला दाढी आल्यात, कोणाचे केस गेल्यात, कोण जाड झाले, कोण काळ पडलंय, कोण हयात आहे, कोण नाही. तर आता आपण बघू सगळ्यात महत्वाचं आपण, अयो भया, आईच्या भया, तुझं दोन एकर गेले वर. आणि हा विठ्ठल, हा आमच्या वर्गातला सगळ्यात हुशार हुशार विद्यार्थी, हुशार मित्र म्हणलं तर चालेल. ते तुम्हाला दिसत असेल हुशार आहे ते म्हणून, कारण तो आज डॉक्टर आहे हा. आणि बिंदास पोरगा म्हणजे आमचा हा समा. त्याची बघा हाय अशी केस आहे, तब्येत आहे, पैलवान आहे आणि सगळी पैलवानच आहे तिथं. हे संत म्हणलं तर हा संत आहे आमचा. सगळे आमचं अख्खं गाव, निम गाव. अरे ये की पुढं, काय तुला काय खोपच्यात घेतोय काय? आमचं अख्खं निम गाव ह्याच्यात आहे. कोण टाळ्या वाजवतोय रा? ये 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 तुला भया, ये की भया गावावर ना. आता मस्त एन्जॉय करायचा थोड्या वेळ, कारण एन्जॉय करण्यासाठी मला वाटतं एन्जॉय केला का नाही तुम्ही? केला ना? नाही केला. चला ओळख करून देऊ. दुसरा हा आमचा बंडू पैलवान, हा दुसरा आहे बंडू पैलवान. हा पण रेल्वेतच असतो. रेल्वे उचलून टाकली काय एखाद दिवशी आता. हे विठ्ठल तर आहे. हा रवी यादव. रवी कसा आहे? तब्बल तुला अठरा वर्षात बघतोय, हाय असाच आहे या. आंबा ऐकतो का आता तसाच आहे या. तीन रुपयाला आंबा द्यायचा मला हे खायला. असं त्याच्या घरापुढे आंबे झाड माहिती ना, हा त्या आंब्याचं झाड द्यायचं. चला आता पोरींकडे आपण वळूया. पोरी बऱ्याच आल्यात, पोरांपेक्षा संख्या जास्त दिसते मला इकडं. हा पहिल्यापासून जास्त आहे. सगळ्यात महत्वाचं ही शीतल वाघमारे, ही माझी चुलत बहीण लागते. तिची पोरगी का तू? पो- ही अरे वा, एकच आहे. कुठे आहे? दोन आहे का? आणि दाजी? अरे वा, दाजींना काय कधी लग्नातच बघितलं असेल. हा, बाकीच्यांनी आणलंय का आपलं सामान सगळं का घरी? अरे, घरी पार्सल असं आहे का? अं, ही दुसरी, हिचं माझं नावच नावच विसर नाही, ती कोमल गरड, तिचं मला नाव.
ए मी ती ओळखलं ना तुम्हाला?
ही मनीषा ना? ओके, तुला किती पोरं?
दोन मुली आणि एक मुलगा आहे.
अरे वा वा, मुलगा सेम तुझ्या गेलाय बघ ना.
पप्पावर कोण गेले मग?
मुली.
मुली कुठे आहे मुलगी?
मुली घरी.
मुलगी घरीच का? का रे? ए अरे या की तुम्ही रताळ्यानो या की. हा ए नाही नाही असं दे रे, तेवढा टाइमपास तुम्ही युट्यूबला बघा. शेवट पोरं मोठं झाल्या परत बघताल. हे कोमल गरड, आम्ही त्याला म्हणायचो कोमल गरड रस्त्यावर वरड. <laughs> ही म्हणजे चिडवायचं बरं का. आता एवढ्या वर्षापूर्वीच्या गोष्टी थोड्याशा आठवल्या. आम्ही वर्गामध्ये किती गप्पा गोष्टी केल्या, त्या काय काय खेळ खेळायचो वगैरे सगळ्या गोष्टी, त्याच गोष्टी आता आपण पुन्हा get together म्हणजे ह्याच गोष्टी असतात, बरोबर का नाही पूनम?
हो,
आणि get together भरवायचा अट्टहास फक्त हा आमच्या पूनमने केलेला आहे. अं, सगळ्यांची लीडर म्हणले हा, त्यामध्ये सगळ्यांचा पूनम ही तुझी तीन चार आहेत काय?
त्यामध्ये तुमचा सपोर्ट मिळाला असेल त्यांचा.
कोणाच्या आणल्या?
हमारे तो
दोनच आहेत का? आणि इकडं ह्या शीतल, ही आहे शीतल वर्गातली क्वीन गर्ल म्हणलं तरी चालेल. आणि त्याच्या बरोबर आहे सोनाली, सोनालीच ना बरोबर. आणि त्याच्या बरोबर आहे विद्या, ही शुभांगी, ही रेश्मा आणि तुम्ही सुषमा. अहो तुमचं नावच विसरलो. आपलं हे बा आ, भात खायला द्यायच्या म, काय ते मॅडम, स्वामी मॅडम, ह्याची मम्मी. हा हिची हिची शीतलची मम्मी आहे. तर लहानपणी आम्हाला जी घुगऱ्या बिगऱ्या जी म्हणायचं असते ना, ती ह्या मॅडम आम्हाला करून खायला घालायचं. आम्ही त्यावेळेस ह्याच्या एवढंच असेल. ही कोणाची आता? हा ना तुझं आहे ना, ह्याच्या एवढंच, ह्याच्यापेक्षा बारका असेल का? सहा वर्षाचा. हा सहा वर्षाचा तेव्हाच. चला आता ही कोणाची या? ही तुझी का? नाही नाही ते दिसतंय, ते तोंडावरनं दिसतंय, ते काय सेम सेम क्वालिटीच या.
ए हॅलो हॅलो हॅलो.
ए इकडे. हा हा तुझं प्रोडक्ट कुठे आहे? हा का अजून मॅन्युफॅक्चरिंग? विद्या तू घरीत का? तुला कुठे दिलेले?
खडकी रावणगाव.
अरे वा, जवळच आहे की बारामती पासून.
मग ते हायस्कूलवर असतं तिथल्या.
हा हा तू शिक्षिका आहे का? तर चला सगळ्यांचं थोडक्यात आपण काम विचारून घेऊ. काय नाही ना अडचण सांगायला? ओके, तू काय काम करते?
मी घरकामच करते.
घरातली आपली भांडी दोन्ही कोणी सासूबाईने तिमलेली दिसते नि बार.
सासूबाईने तिमली म्हणून तर झाली.
<laughs> शुभांगी तुझं काय? हा कामच का रानातलं? नाही ते ते दिसत ते रानात. उन्हात जास्त जात जाऊ नको आणि संध्याकाळी सातच्या नंतर घरात जात जा. हो ए पोरांनो, अरे ऐका की तुम्ही काय तिकडे या की. तुला काय सगळ्या गोष्टी माहितीत का? नाही का? त्यावेळेस पण गोरी होती, आता पण गोरी आहे. तो पण त्यावेळेस पण तशीच होती, आता पण बुटकीच आहे. आमच्यात काय बदल नाही, आमच्यात काय नाही. आम्ही जसा काळा होतो तसंच आता काळा, फक्त थोडा बदल झालाय, बाकी काय नाही. सगळे हसून खेळून मस्त मजेत येत. संतू पैलवान आहे त्यावेळेस सगळे ह्याला घाबरायचे, आता पण भेटतात का? हाय गावात दहशत आहे का नाही? गावात दहशत आहे ना? Okay, very good. माझं चार रुपये तुझ्याकडे, चार रुपये.
ह्याला मी रानात जाऊन बोर तोडून आणायचो, काशी बोर. ती बोर संतू म्हणायचा टेन्शन घेऊ नको पांडू, तुला पैसे देतो. आठाने चाराने चालायचं त्यावेळेस, चालायचं ना त्यावेळेस. आणि तसं ह्याच्याकडे चार रुपये साचला माझा, आजपर्यंत दिलं नाही. ते आपलं ते चॉकलेट गोळ्या देते त्याचा भाऊ कुठला रे? रामभाऊ. हा रामभाऊ कडे दोघ जण गेलो ना बसायला. काय नाही पांडू गुलाबजाम घे, ते रुपयाला चार गुलाबजाम का किती किती आठ का चार भेटायचे, चार भेटायचे. हा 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 ती मधल्या सुट्टीत भात खायच्या सुट्टीत लोंढे गुरुजीला दाणा टाकून. त्या दिवशी लोंढे गुरुजी भेटलो होतो मला जीवर मध्ये. हा मला म्हणले ओळखलं पण दाढीमुळे ओळखू येणार तू म्हणले, कमी ठेवत जा दाढी म्हणलं. त्यांना म्हणलं पुष्पा बनायचंय मला. बरं तुला केसाची गरज असली तर माझी दाढी घेऊन जाऊ. भैया कुठे?
अरे नको, मला नाही गरज.
नाही नाही बायाला केसाची गरज नाही, त्याला कशाचीच गरज नाही. हे सगळे आमचे जीवलग मित्र आहेत. पण आम्ही सगळे उडान टप्पू, पण हुशार होतात फक्त विठ्ठल, त्याच्यानंतर सोनाली, शीतल, विद्या. नाही तुमची नाही नावं घेणार नका बघ. पण असू द्या, आज सगळे चांगल्या हुद्द्या मुद्द्यावरती आहेत. विठ्ठल डॉक्टर आहे, बाकीचे माहित नाही, हाऊस वाईफ असतील. मी पण आहे कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी, आणि रेल्वे मंत्री सगळे बाकीचे. आणि उशीर झाला त्याबद्दल खूप खूप सॉरी. बाकीचं काय खेळ गिळ घ्यायचं असेल तर चला घेऊ. खायला पिल्लंय का का मला सोडून तोंड सुकलंय माझं. मी सकाळ धरणं जेवण नाही केलं, सकाळ धरणं कामातच होतो.
एक गेम घेऊया.
ए तू माईक कुठं आणलाय? हे शीतलचं दिसतंय शंभर टक्के. शीतलच आहे ना? तोंडावर लगेच ओळखतो मी. क्वालिटीच आहे. पहिल्या लॉकडाऊन मधले का दुसऱ्या? अय अय अरे ही दोन राहिली का? अयो महत्वाचे या केळीच्या बागायतदार, केळीच्या बागायतदार. थांबा आता, त्याचबरोबर आपण आपला तुकानानाची ओळख करून देऊ. हे आमचे तुकानाना आहेत, पूनमचे वडील. आता वय झाले तुकानानांचं. सगळ्या गोष्टी दिसतात ना? हे कुठे आहे आपला अं, आपला उद्धव? उद्धव घरी का?
उद्धव घरी या.
आणि त्याचबरोबर आमचे गुरव काका, रेशमाचे वडील, दोघांचेच वडील हजर. बाकीच्यांनी काय चला जावा तुमचं तुम्ही ना, काकांनी काय नाही ना? ठीक आहे चालेल. बऱ्याच दिवसाचा सगळ्यांना भेटलो, बरं वाटलं. आता हा व्हिडिओ तुम्हाला आयुष्यभर युट्यूबला बघायला भेटणार आहे. तुम्ही असो नसो इन फ्युचरली तेव्हा सुद्धा बघायला भेटणार आहे. काय आमची मेमोरी झाली तुमच्यासाठी. ओके, कोणाला काय बोलायचं असं दोन शब्द बोला, अदरवाईज ओके. बोलायचं काय?
No no.
No you नाही. रामकृष्ण हरे. हा तू तुझ्या घरी, आता आपण सगळे आपल्या घरी. तुला काय बोलायचं शीतल? नाही. तुला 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 हा ही तर ही तर वाढ वाट बघते विद्या, ही कधी बंद करल आणि कधी मी घरी जाईल. हा आणि माझं तर तिचं रिॲक्शन बघतोय. मॅडम तुम्हाला काय दोन शब्द? काय आता भात बीत शिजवलाय का?
नाही नाही, लेट आलं, लेट आलं.
कार्यक्रम भारी झाला.
तर चला मित्रांनो, बघूया आता पुढचं काय गोष्टी घडतात, मी तुम्हाला सांगतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये कधी get together केला असेल तर नक्कीच एक कमेंट आणि एक आठवण मला या व्हिडिओच्या खाली सांगा. So bye bye, thank you. चला आता बाकीच्या गोष्टी करूया. Bye bye.